हे भाकरीचे पीठ आहे आणि हे भाकरीचं पीठ ज्वारीचं आहे. ज्वारीच्या पिठापासून मी हे आप्पे बनवले आहेत. मुलींच्या टिफिनसाठी किंवा संध्याकाळच्या छोट्याशा भुकेसाठी आप्पे तुम्ही बनवू शकता.
हे बघा, एकदम आतून सॉफ्ट झाले आहेत, चांगले झाले आहेत. हे बघा, तुम्ही सॉसबरोबर पण खाऊ शकता, चटणीबरोबर पण खाऊ शकता, असेच खाल्लात तरी पण सुंदर लागतात.
नमस्कार, मी Pradnya Teli माझ्या चॅनलवर स्वागत करते. आज मी तुम्हाला भाकरीच्या पिठाचे म्हणजे ज्वारीचे आप्पे करून दाखवणार आहे. त्यात थोडं तांदळाचं पण पीठ मिक्स आहे. तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये वगैरे हे आप्पे सहज करू श देऊ शकता. मी इथे ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि इथे थोडंसं तांदळाचं पीठ मिक्स आहे. म्हणजे मी याची भाकरीच्या पिठापासून हे बनवणार, आप्पे बनवणार आहे. ज्वारी आणि तांदळाचं पीठ आहे, म्हणजे मी भाकरीसाठी वापरते हे पीठ. आणि त्यात रवा घालणार आहे पाववाटी. पाववाटी म्हणजे अर्धा वाटी रवा घेतला आहे. त्यानंतर मी टोमॅटो घेतला आहे, कांदा घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे, कढीपत्ता घेतला आहे, मिरची घेतली आहे. इकडे मी मटकी घेतली आहे थोडीशी, हे बघा मटकी घेतली आहे. इकडे राई, जिरं आणि सफेद तीळ घेतले आहेत. थोडंसं तेल लागेल आणि मीठ, एवढं साहित्य लागणार आहे. सगळं मिक्स करून घेते. पीठ घातलं, रवा घातला, टोमॅटो घातला, ओली मिरची घातली, सगळं त्याच्यात त्यात घातलं. तुम्ही ओली मिरची फोडणीला घालून पण घालू शकता. आणि हे आलं आहे ना, हे आलं आहे ना, आलं किसून घालायचं. हे बघा, तुमच्या आवडीप्रमाणे घाला आलं. आता मी हे यात दही घालणार आहे. हे बघा, हे घरचं दही आहे, मी थोडंच घालणार. घरचं दही जरा कसं आंबट असतं, दुकानचं दही आंबट नसतं. दही घालणार आहे. चवीपुरतं मीठ. हे बघा, मिक्स करून घेणार आहे. लागेल तसं पाणी घालून भिजत ठेवणार आहे. हे बघा, थोडं थोडं पाणी घालायचं, मिक्स करायचं. कोथिंबीर पण यातच टाकते आणि हे मिक्स करून घेणार आहे.
बघा मटकी टाकते. मटकी ऑप्शनल आहे, तुमच्या घरात काय भाज्या असतील त्या टाकल्या तरी चालतील. आणि हे मी भाकरीचं पीठ वापरलं आहे, मी भाकरीला ते दळून आणलेलं ना ते पीठ वापरलं आहे. ज्वारीचं पीठ आहे, तुम्ही गव्हाचं पीठ पण या ठिकाणी घेऊ शकता. मी तुम्हाला गव्हाच्या पिठाचे पण दाखवेन. मी इथे भांडं तापत ठेवलं आहे, थोडंसं तेल टाकते याच्यामध्ये. तेल टाकलं, तेल चांगलं तापायला द्यायचं. तेल तापलंय, हे बघा. आता त्यात मी आता बघा सफेद तीळ, जिरा आणि मोहरी टाकते आणि चांगलं ढवळून घ्यायचं. हे बघा चांगलं हे बघा तुम्ही याच्यात टाकायचं, याच्यात टाकायचं आणि हे ढवळून घ्यायचं आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा मला थोडं घट्ट वाटतं इथे, म्हणून थोडंसं पाणी घालते. आधी एकदम पाणी घालायचं नाही आहे, कारण हे घट्ट आपलं ह्याचं असतं ना थोडं घट्ट ठेवावं लागतं, तर त्याचे आप्पे चांगले होतात. आणि आता हे ना असं झाकून ठेवणार आहे पंधरा मिनटं, कारण जो रवा आहे ना तो फुगला पाहिजे चांगला, मग आप्पे त्याचे चांगले होणार. असं झाकून ठेवणार. बघा वीस मिनटं झालेली आहेत, चांगलं फुगलं आहे. हे बघा आता मी ना खायचा सोडा टाकते आणि तो पण इथे मी ना तवा तापत ठेवते. बघा तो एक थोडंसं पाणी टाकायचं, थोडंसं फक्त जर दोन थेंब. बघा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा चांगलं फेटायचं.
चांगलं फेटायचं. आपल्या आता गॅस बारीक केलाय. त्याच्यात ना थोडं थोडं तेल टाकायचं. भरपूर तेल नाही टाकायचं. याच्यात ना दही घालून घ्यायचं. मी जिथे राहते ना तिथे शाळा आहे आणि बाजूला मैदान पण आहे शाळेचं, त्यामुळे मुलं तिथे ना खेळत असतात. माझ्या व्हिडिओमध्ये नेहमी सतत आवाज येत असतो. नाही तर हे झाकून ठेवते आणि ह्याला पाच म्हणजे दोन तीन मिनटं तर झाकून ठेवायचं. हे बघा, अजून भाजायला पाहिजे. परतून घ्यायचं. भाजून झालेलं आहे, आता काढून घेते. काढून घेतले. आता मी दुसरी बॅच घालते. बघा, साईडने फक्त ना कडा पहिले मोकळ्या करायच्या आणि काढून घ्यायची. हे सगळं आता पलटी करून घेते.
मी केलेले आप्पे तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच वेगवेगळ्या रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन येत राहील आणि प्लीज मला सपोर्ट करा. चला तर भेटू आपण पुढच्या पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.